अरे बापरे, दादांच्या बालेकिल्ल्यात 'ओवेसींची एन्ट्री, संगमनेरच्या राजकारणात लवंगी नाही थेट बॉम्बस्फोटच. तर तिसराच किंगमेकर, माजी नगराध्यक्ष नगरसेवकाची एम I am कडून तयारी, काँग्रेस भाजपची धाकधूक वाढणार, थोरात तांबे यांच्या राजकीय गडाला सुरुंग. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार पेक्षा न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती राजकीय क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेत असणाऱ्या आणि माजी आमदार माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमध्ये आता किंगमेकर बदलण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीनंतर आता थेट स्थानिक स्वराज्य संस्थेत एम I am पक्षाने तोफ डागण्याची तयारी सुरू केली असून यामुळे संगमनेर येथील राजकीय वर्तुळात प्रचंड भूकंप झाला आहे. प्रेक्षकांनो, गुलामगिरी संपवण्याची तयारी केल्याचे एकंदरीत चित्र दिसून येत आहे. आज दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी औरंगाबाद येथे अर्थातच अहिल्यानगरमध्ये एम I एमच्या निर्णायक बैठकीत पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यात उमेदवार उतरवण्याची रणनीती निश्चित करण्यात आली आहे. या बैठकीत संगमनेर शहराकडून वजनदार शिष्टमंडळाने हजेरी देखील लावली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक वर्षापासून काँग्रेसच्या छत्रछायेखाली असलेल्या संगमनेरच्या राजकारणाला शॉक देण्यासाठी नगराध्यक्ष पदासाठी माजी नगरसेवक शरीफभाई शेख आणि नगरसेवक पदासाठी एज्युकेटेड अमजद अब्बास पठाण यांची मुलाखत घेण्यात आली आहे. शहरातील या प्रमुख चेहऱ्यांनी एम I एमचा झेंडा हाती घेतल्याने ते थेट ते थोरात गटाच्या कथित गुलामगिरीला आव्हान देत असल्याचे स्पष्ट झाले आहे. यामुळे आता कोणाच्या गडाला सुरुंग लागणार? तर संगमनेरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक नेहमीच काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भाजप शिवसेना अशी होते. मात्र आता एम I एमने थेट माजी नगराध्यक्ष आणि विद्यमान माजी नगरसेवकांना मैदानात उतरून मुस्लिम वोट बँकेचे ध्रुवीकरण करण्याचा डाव टाकला आहे. राजकीय पंडितांच्या मते जर एम I एमने आपले उमेदवार जोरकसपणे उभे केले तर निवडणुकीत मतदारांमध्ये मोठी फूट पडेल. अल्पसंख्याक मताचे विभाजन झाले तर त्यांचा थेट फटका काँग्रेसच्या उमेदवारांना बसू शकतो. थोडक्यात दोघात तिसरा हे समीकरण मोडून तिसराच किंगमेकर बनण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. संगमनेरचे समन्वयक दानिश मिर्झा यांनी अत्यंत आत्मविश्वासाने सांगितले की एम I am आता पूर्ण तयारीत आहे. लवकरच संगमनेर येथील पक्ष कार्यालयात नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवारांची मुलाखत बैठक घेण्यात येईल. स्थानिक नेतृत्वाच्या या हातघाईच्या तयारीमुळे संगमनेरचे राजकारण आता केवळ राष्ट्रवादी विरुद्ध भाजप नसून थोरात विरुद्ध ओवेसी यांच्यात थेट लढत असल्याचे संकेत मिळत आहेत. येणाऱ्या निवडणुकीत संगमनेरमध्ये नक्की कोण कोणाचा राजकीय गेम अर्थातच खेळ करणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. राजकीय विश्लेषक कक्ष न्यूज एन एम पी संगमनेर.